स्वागत है आपका हमारी हैप्पी फार्मर्स श्रृंखला में, जहां हम आपको हमारे खुशहाल किसानों से मिलवाएंगे। वे अपने अनुभव साझा करेंगे कि पूर्वी एग्रो इंडस्ट्री के उत्पादों का उपयोग करने के बाद उनकी खेती में किस तरह के सकारात्मक बदलाव आए हैं। आइए जानते हैं उनकी सफलताओं की कहानी और कैसे हमारे उत्पादों ने उनकी मेहनत को और भी फलदायी बनाया।
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्री शंकर वडनेरे पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीकडून आज आपल्या वांग्याच्या प्लॉटला आलेलो आहे देवगाव रंगारी येथे. तर आपले शेतकरी बंधू आहेत जे नेहमी आपलं संजीवनी इंजेक्शन हे त्यांच्या अ, वांगे पिकाला वापरत असतात. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना वांगे पिकाला संजीवनीचा कसा रिझल्ट मिळाला आहे. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
अ, आपलं नाव, नंबर सांगा शेतकरी मित्रांनो.
माझं नाव आहे चेन सिंग आसाराम काकरवाल, राहणार देवगाव रंगारी, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ त्र्याऐंशी दहा पंच्याण्णव. आणि मी गेल्या पाच वर्षापासून वांगे लावतो आणि वांग्यामध्ये संजीवनी अं, पंधरा ते वीस दिवसाच्या याच्यात फवारतो. संज संजीवनीमुळं इतके फुलं लागत या हे प्लॉटवर पहा, भरपूर टानिकचं बी काम करते ते आणि मालाची क्वालिटी बिलिटी व्यवस्थित राहते.
म्हणजे आपण जे पाच वर्षापासून उत्पन्न घेताय वांग्यामध्ये, टॉपचं उत्पन्न तुम्ही घेत आलेला आहात आणि जी म, लोकांना समस्या असते की बी फुलं येत नाही प्रॉपर, आले तरी टिकत नाही, माल तेवढा निघत नाही, पण एवढ्या थंडीतही आज आपण चांगलं उत्पन्न घेतो आहे आणि फुलांची संख्या खूप जास्त त्या वांग्याच्या प्लॉटला आपल्याला दिसून येते. तसंच फळाला क्वालिटी कशी राहते आपल्या?
फळा क्वालिटी एकदम नंबर एकच राहते. क्वालिटीचं हे पाहणं तुम्ही.
हा, जे म्हणजे जे आपण फळ पाहतोय, फळाची शायनिंग अतिशय सुंदर आहे, मार्केटलाही चांगला रेट त्याला मिळत आहे आणि तुम्ही समाधानी आहात का आमच्या संजीवनीपासून?
हा, शायनिंग एकदम सुंदर. हा, समाधानी आहे. संजीवनीमुळे समाधानी आहेत आणि फुलगळ सुद्धा होत नाही,
बरोबर, म्हणजे फुलगळाला त्याचा फायदा चांगल्या पद्धतीने झालेला आहे.
फायदा होतो.
तर बाकी शेतकरी मित्रांना काय सांगणार आहे तुम्ही?
आता तस- बाकीचे शेतकरी मित्रांना बी आवश्यक वापरून पाहणे, कारण याच्यापासून भरपूर फायदे आहे.
बरोबर आहे.
हो.
शेतकरी मित्रांनी एकदा संजीवनी हे आपलं बायोस्टिम्युलंट हे सर्व पिकांना वापरून पाहावे आणि शंभर टक्के रिझल्ट मिळवावे. धन्यवाद.
समाप्ति में आप देख सकते हैं कि पूर्वी एग्रो इंडस्ट्री के उत्पादों ने किस तरह से हमारे किसानों की खेती को बदल दिया है और उन्हें अधिक उत्पादन प्राप्त करने में मदद की है। यदि आप भी इस अनुभव को साझा करना चाहते हैं या हमारे उत्पादों के बारे में अधिक जानकारी चाहते हैं, तो कृपया वीडियो में दिए गए नंबर पर हमारे किसान भाई से संपर्क करें या सीधे हमें कॉल करें। हम आपकी मदद के लिए हमेशा तैयार हैं।